मराठ्यांचा संघर्ष युद्ध चालू आहे मराठ्यांचं मुंबईमध्ये आणि या संघर्ष युद्धात, त्या आरक्षणाच्या संघर्ष युद्धात मनोजदादा जरांगे patil हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या रास्त आहेत की आमचं हक्काचं आरक्षण जे असेल ते आम्हाला द्या आणि आम्ही या मुंबईतून जाऊ, आम्हाला मुंबईकरांना त्रास देण्याची काही मनशा नाही. पण आता मला आठवण यायला लागली मुघलांची. खरं तर ती मुघलांची आठवण यायला लागली लालबागचा राजा जो गणपती आहे त्या मंडळाच्या अनुषंगानं. म्हणजे आतापर्यंत VIP दर्शन आणि सामान्य माणसांसाठीचं दर्शन ज्या रांगा होत होत्या, न्यूज चॅनलवर येत होतं, धक्काबुक्की करणे, मारणे, हे आतापर्यंत चालत आला त्या मंडळाचा व्यवहार होता. पण खरं तर मराठे जेव्हा मुंबईत दाखल झाले त्यामुळं सरकारनं त्या मंडळावरती दबाव टाकला की मराठ्यांना जेवायला घालू नका. त्यामुळे तिथल्या हॉटेल्स बंद केल्या, सगळं बंद झालं. पण कमीत कमी आपणच मराठे, आपलेच देव, आपलेच गणपती असल्यावर मराठ्यांना कमीत कमी एवढी तरी एक अपेक्षा होती की त्या मंडळाचे कार्यकर्ते आपल्याला मदत करतील. तर त्या मंडळाने सरकारची बाजू घेत अक्षरशः ते अन्नछत्र मंडळ बंद केलं आणि जेवणाचा सगळा जो त्यांनी घाट घातलेला होता तो बंद केला, कारण की मराठे जेवणाला यायला नको. हा रसद तोडायचा सगळा प्रोग्राम चालू होता, म्हणजे जेणेकरून मराठ्यांची रसद, पाणीपुरवठा, जेवण हे तुटून जाईल आणि मराठे माघारी निघतील. खरं तर गणपती बाप्पा किंवा देव हे कधी माणसा माणसांमध्ये भेद करत नाहीत, हे सगळ्यांसाठी समान. पण हे निर्लज्ज नालायक मंडळ जी असतात, जी फक्त पैशांसाठी यांच्या तोंडातून लाळ टपकते, यांच्या पैशांसाठी हे VIP दर्शन करून घेतात पासेस देऊन, ज्यांच्या दर्शनाला फक्त VIP आमदार, खासदार, मंत्री, संत्री आणि हे सेलिब्रिटी येतात, त्यांच्यासाठी एक सोन्याचा पाय वेगळा असतो बाप्पांचा आणि त्याच्याच बाजूला जो दुसरा पाय असतो गणपती बाप्पांचा, हा अक्षरशः त्या सामान्य व्यक्तींसाठी असतो, ज्याला एक सेकंदसुद्धा त्या बाप्पांच्या डोक्या असं टेकवायला जागा मिळत नाही. एवढी धक्काबुक्की आणि एवढं त्याला बेइज्जत करून तिथून हाकलल्या जातं. पण आता अन्नछत्राचा विषय होता, कमीत कमी तिथं तरी त्या मंडळाने माणुसकी दाखवायला पाहिजे होती, तिथंसुद्धा त्यांनी नालायकपणाच दाखवलाय. खरं तर मला मुघलांची जी सांगितले, मुघलांची आठवण यायला लागली. मी किल्ले फार पूर्वी फिरत होतो, वाचनाची आवड आहे आणि किल्ले फिरणे. मी रामशेज किल्ल्याला गेलो होतो, नाशिकमधला रामशेज किल्ला आहे. नाशिकमधल्या रामशेज किल्ल्याला ज्यावेळेस हे मुघल आले तर मुघलांना इकडं लढायला कठीण जात होतं सगळं. महाराज त्यांचा एक एक डाव हाणून पाडत होते. त्यावेळेस आपल्या सैनिकांचं मनोबल वाढलं पाहिजे, त्यासाठी औरंगजेबाने युक्ती केली होती की आता सगळ्यात जो सोपा किल्ला असेल तो सोपा किल्ला घ्यायचा, म्हणजे आपण लढाई जिंकू आणि आपल्या सगळ्या यांचं जे मुघल सैनिकांचं मनोबल खूप वाढेल. त्यांनी रामशेजवर आगेकूच केली आणि ठरवलं की म्हणला आता जरी लढाई चालू झाली तर एक संध्याकाळपर्यंत किल्ला आपल्या ताब्यात असेल म्हणला. त्या किल्ल्यावर मोजून 500 ते 600 सैनिक होते, मराठा सैनिक, मराठा सरदार होते, हे विशेष सांगतो. तिथं सुद्धा मराठा सरदार होते महाराजांचे त्या किल्ल्यावरती, फक्त 600. आणि जे चाल करून गेलेले होते ते मुघल सैनिक होते 50 ते 60 हजाराच्या जवळपास. त्याचा अंदाजा लावा तुम्ही. पण अक्षरशः एका दिवसात घेऊ शकतो असा किल्ला सुद्धा या मुघलांना 6 वर्षे लढवता, 6 वर्षे कब्जात जाऊ दिला नाही तो किल्ला. अगोदरच्या दिवशी पाडलेल्या भिंती बांधलेल्या असायच्या, तिथं खाण्यापिण्याचे वांदे झाले होते, तरी मराठे मागं हटले नाही. एका दिवसात जिंकता येईल असा किल्ला 6 वर्ष लढवला. एका एका सरदाराने तिथून माघार घेतली आणि माघारी आपलं तोंड काळं करून औरंगजेबाकडे जात होता. त्यावेळेस रात्रीच्या वेळी गुप्त पद्धतीनं तिथले जे त्र्यंबक गड आहेत, अंजनेरी किल्ला असू द्या किंवा अलंग मलंग साल्हेर मुल्हेर जे तिथले किल्ले होते, त्यांनी त्या गडाला 6 वर्ष रसद पुरवली गुप्त मार्गाने. तसंच मराठ्यांचं आहे. तुम्ही जेवढं साधं सहज सोपं समजताय हा तेवढा साधा सहज विषय नाही. बरेच मराठा आमदार सांगायला लागले की रसद कोण पुरवतं आम्हाला माहिती आहे. अरे नालायकांनो, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही पुरवायला पाहिजे होती. जी मराठे भाऊबंद मुंबईत आहेत ना, त्यांना रसद तुम्ही पुरवायला पाहिजे होती, पण काही होणार नाही. अरे कितीतरी हॉटेल्सवाले आहेत ते भाग्यश्री, तिरंगा, जलपरी हॉटेल्सवाले आणि ते रविराज पाटील साबळे म्हणून आहेत, ते तर शेतकरी आहेत, त्यांनी शेतातला माल पुरवला आहे, पेरू, ड्रॅगन फ्रूट ते सगळे फळं. आणि हे मराठा आमदार आपले बाईसारखे घरात बसलेले आहेत, लाजीरवाण्या गोष्टी आहेत. पण त्यांना जेवढा सहज सोपा विषय वाटतो, हा विषय त्या रामशेज किल्ल्यासारखाच आहे, जो दिसायला फक्त सहज सोपा आहे, पण लढायला यांना आयुष्य खर्ची होईल याच्या पुढचं आता. आणि राजकारणात जे जे अतिपणा करत आहेत मराठ्यांसोबत, त्यांना त्याची किंमत येणाऱ्या पुढच्या काळात मोजावी लागेल. हे आतापासून मराठ्यांचं अस्तित्व सांगून जातं. तुम्हाला वाटत असणार की आपण रसद तोडल्यावर हे आपण मराठे माघारी जातील, आरक्षणाचा नाद सोडून जातील. गावागावामध्ये, गावाखेड्यांमध्ये बसल्या 90% मराठा अजूनही घरी आहे, 10% मुंबईमध्ये. ते 90% मराठा आता भाकरी, चटण्या, बेसन, भाज्या, भाजीपाला, फळं, आता सगळं राशन पुरवायला लागले मुंबईत. जेव्हा मंगळवारपासून दुसरी फळी येईल ना, तेव्हा अजून जाम होईल मुंबई. एवढा 5% मराठ्यांमध्ये मुंबई जाम झालेली आहे. अजून 90% मराठा गावगाड्यांमध्ये बसलेला आहे. तो जेव्हा तुटून पडेल तुमच्यावर, त्यावेळेस श्वास घेणं सुद्धा मुश्किल होईल या सरकारचं. त्यामुळे सरकारनं हा लाजीरवाणापणा, हा निर्भेडपणा सोडला पाहिजे. मराठ्यांना त्रास देऊ नये. जे हक्काचं आरक्षण आहे ते त्यांना देण्यात यावं. आणि लालबाग राजा मंडळ त्यांनी सुद्धा लक्षात ठेवावं, देव माणसा माणसांमध्ये कधी भेद करत नाही. तुम्ही माणसात माणसांसारखेच राहा, माणसा माणसांमध्ये भेद करू नका. धन्यवाद.